आश्रमामध्ये महाराजांची अनुमती घेऊन आपण आता हा खडा पहाड थांबत थांबत चढणार आहोत. महाराजांनी इथले सांगितलंय आपल्याला की वरती गेल्यानंतर साधारण 1-1.5 किलोमीटर वरती आपल्याला आश्रम लागेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून आश्रमातून बाहेर आलोय आपण. श्री नर्मदा माई देवराई शूलपाणी झाडी, श्री नर्मदा पावरा रेवा सेवाश्रम व विद्या मंदिर अशा प्रकारचं हे आश्रम या ठिकाणी आहे. भाबरी, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबारमध्ये. या आश्रमातून आपण आता बाहेर पडलेलो आहोत. दुपारचे 1:30 वाजलेले आहेत आणि आता हा खडा पहाड आपल्याला चढायला सुरुवात करायची आहे. आणि खडा पहाड चढायचा आहे म्हणजे सरळ चढत जायचं नाहीये, तर अशी एक पाऊलवाट आहे. अशा पाऊलवाटेने आपल्याला वळणा वळणाने वळणा वळणाने आपल्याला हा पहाड चढत जायचा आहे. तर जाऊयात सावकाश सावकाश हा पहाड चढत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा रस्ता आहे या खड्या पहाडावरती चढण्याचा. तर हळूहळू सावकाश आपण विश्रांती घेत घेत हा पहाड चढणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. भाबरीच्या आश्रमातून बाहेर पडल्यानंतर या ठिकाणी आश्रम आहे बघा. आपण थोडंसं पहाड चढून वरती आलोय आणि आश्रमातून बाहेर पडल्यानंतर दोन रस्ते आहेत. एक रस्ता खड्या पहाडाकडे जातो आणि एक डांबरी रस्ता आहे बघा, खाली थोडा दिसतोय. तर तुम्ही कोणत्याही रस्त्याने जाऊ शकता. दोन्हीपैकी कोणताही एक रस्ता जरी घेतला तरी तो तुमच्यासाठी सोयीस्कर असणार आहे. ज्याला खडा पहाड चढण्याची कॅपॅसिटी आहे, म्हणजे ट्रेकिंग वगैरे करतात, आतापर्यंत जी पर्वतरांगा लागल्या त्या चढायला काही त्रास झाला नाही, तर त्यांनी या खड्या पहाडाने यावं. आणि खड्या पहाडाने आल्यानंतर काय होतं, 2.5 किलोमीटरचा हा जो टप्पा आहे तो आपण चढून जातो 2.5 किलोमीटरमध्येच. आणि जर आपण रस्त्याने जायचं ठरवलं तर साधारण 7 ते 7.5 किलोमीटरचा आपल्याला डांबरी रोडनी प्रवास करावा लागतो, कारण आपल्याला खड्या पहाडावरती जायचंय तर तो थोडा गोल फिरून पहाडापर्यंत नेणार आहे आणि हा सरळ चढायला लावणार आहे. एवढाच फरक आहे. फक्त ज्याची ज्या पद्धतीची कॅपॅसिटी असेल त्याची त्या पद्धतीने पहाडावरती चढायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण 25-30% खप्परमालचा जो पहाड आहे खडा तो चढून आलोय आपण. पाठीमागं हा पहाड आहे आणि खाली ही दरी आहे. निसर्गाचं सौंदर्य बघा या ठिकाणाहून जे दिसतंय ते खूप सुंदर, अप्रतिम.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारचा घसरणीचा रस्ता आहे आणि एकदम चढ आहे बघा. पुढे जर बघितलं तर एकदम चढ आहे, पूर्ण स्लोप आहे बघा हा. अशा चढाने जायचं आहे आपल्याला. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. खप्परमाल पहाडी मार्गाने जाण्याचे दोन फायदे आहेत. एक म्हणजे अंतर कमी आणि दुसरा म्हणजे आपण भर उन्हात निघालो 1 वाजता तरी सुद्धा या ठिकाणी ऊन जाणवत नाही. त्याचं कारण असं आहे, या ठिकाणी बघा सगळी झाडीच झाडी आहे या पहाडीवरती आणि गार हवा चाललेली आहे. फक्त एक विनंती आहे, हा खप्परमाल चढताना 30-40 पावलं टाकली की थोडं थांबायचं, 30-40 पावलं टाकली की थोडं थांबायचं, म्हणजे त्रास होत नाही. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हा किती घसरणीचा मार्ग आहे बघा या ठिकाणी आणि खाली खोल अशी दरी आहे. अशा प्रकारची ज्या ठिकाणी खडी आलेली असेल तर त्या खडीवरती पाय न ठेवता व्यवस्थित चेक करून जायचंय, म्हणजे पाय घसरणार नाही. या पर्वतावरती चढताना, या खप्परमालावरती चढताना फक्त एवढीच काळजी घ्यायची की आपला पाय घसरला नाही पाहिजे. पाय ठेवून मजबूत जागा असेल तरच पुढचं पाऊल पुढे घ्यायचंय अशा ठिकाणी. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी बघा एक खूण लावलेली आहे, हा बाण आहे, म्हणजे थोडं पुढे जाऊन आपल्याला उजवीकडे वळायचंय. पण चालता चालता हा बाण गवताळ असल्यामुळे जर दिसला नाही कदाचित चुकून, तर या ठिकाणी सरळ आपण जर पुढे आलो तर बघा दोन रस्ते लागतात. एक रस्ता सरळ चाललाय, आपण काय करू शकतो, माणूस चुकून सरळ जाईल. असं कधी जर झालं तुमच्या बरोबर तर काय करायचं, दोन्ही रस्त्याच्या बरोबर इथं सेंटरला यायचं आणि दोन्हीकडे नजर फिरवायची, इथं काही मार्गात खून दिसते का नाही. आणि या ठिकाणी बघा खुणा दिसतात आपल्याला, म्हणजे आपल्याला या उजवीकडे वळायचंय. म्हणजे पाठीमागची जी टर्नची खूण होती ती जरी विसरली आपली तरी टर्नला आल्यानंतर व्यवस्थित लक्ष दिलं की मार्ग सापडतो. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या खप्परमाल पहाडीच्या साधारण अंदाजे 50% भागापर्यंत आपण आलेलो आहोत. खाली जर बघितलं तर संपूर्ण जंगलच दिसतंय आणि झाडांमुळं खाली दरी किती खोल आहे ते दिसत नाहीये. पण इथपर्यंत पोहोचायला थांबत थांबत अर्धा तास लागलाय आपल्याला. आणि आजची विशेष गोष्ट म्हणजे सकाळी आश्रमातून निघाल्यानंतर चाय प्रसादी भेटली होती, त्यानंतर वाटेत कुठेही बालभोग भेटला नाही. बिस्किटचे पुडे खाल्ले, बिस्किटचा एकच पुडा खाल्ला, तो दाखवला तुम्हाला. आणि त्याच्यानंतर दोन ठिकाणी चाय प्रसादी भेटली. या खालच्या भाबरीच्या आश्रमामध्ये भोजन प्रसादी मिळेल असं वाटलं होतं, पण ही जी घटना घडली त्या घटनेमुळे या ठिकाणी आज भोजन प्रसादी बनवली गेली नाही. त्यामुळे आज आपली अशीच परिक्रमा चालू आहे. खरं तर आज आपण या भाबरीच्या आश्रमातच थांबणार होतो, पण मैयाचा संकेत आहे की पुढं जावा, तर निघालो आपण पुढं. बघूयात पुढे अजून काय काय पडावं लागतात आपल्याला ते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी थोडा वेळ विश्रांती घेऊन आपण आता या पुढच्या पडावाकडे चाललेलो आहे. वरती बघा आपल्याला खांब दिसत असतील इथून, तर तिथं वरच्या शेवटच्या टोकापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. आणि हा पॉइंट असा आहे की इकडे ही दरी तुम्हाला दिसते खाली, आणि या बाजूला आपण ही दरी चढून आलो. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. खाली बघा आश्रम दिसतोय जिथून आपण इथपर्यंत आलोय. साधारण 60 ते 65% वरती चढून आपण आलोय. अजून 40-45% चढायचं आपलं बाकी आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. जवळपास 75% आपण वरती आलोय. आणि या ठिकाणी बघा सगळ्यात उंच भाग जर दिसत असेल तर तो भाग आहे. आता तिथपर्यंत जायचंय आपल्याला आणि मार्ग असा आहे, अशा या मार्गाने आपल्याला तिथपर्यंत जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. त्या ठिकाणावर आपण चढून आलेलो आहे इथपर्यंत. आणि पुढं असा हा माथा दिसतोय जो आपल्याला खालून दिसत होता, तिथपर्यंत जाऊन बघूयात पुढं काय आहे अजून ते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपला जो खप्परमालचा पहाड होता तो आता पूर्ण चढून झालेला आहे. एक दृश्य बघूयात आपण वरून कसं दिसतंय ते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी आश्रम आहे बघा खाली, थोडंसं झूम करून बघूयात आपण. हा आश्रम आहे जिथून आपण निघालो होतो. आता त्या ठिकाणी गाडी पण आलेली दिसतीये श्री प्रशांत कुलकर्णी यांची. या आश्रमापासून आपण वरती निघालो होतो. आणि हा परिसर बघा कसा आहे, खूप सुंदर निसर्गरम्य परिसर दिसतोय. मोबाईलमध्ये किती कॅप्चर होतोय माहित नाही. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता आपल्याला हे जी घरं दिसतात ह्या घराच्या पाठीमागून त्या खिंडीतून जायचंय. दोन जे छोटे छोटे टेकडे दिसतात आहे त्याच्यामधून रस्ता आहे. आता कुठला आपल्याला चढण बाकी नाही, थोडाफार स्लोप लागेल चढायला उतरायला. तर आश्रम आहे ना, त्या आश्रमापासून आपण 1.25 किलोमीटर वरती चालत चालत आलोय. आणि 1.25 किलोमीटर येताना कमीत कमी आपण 15 ते 20 वेळा थांबलोय. म्हणजे 100 मीटर 100 मीटर 100 मीटरवरती जर तुम्ही थांबत आलात तर काहीच अवघड असं नाहीये. फक्त घसरणीचा रस्ता आहे तेवढं सांभाळायचंय स्वतःला. आणि घसरणीच्या रस्त्याची भीती वाटत असेल तर आपला जो मार्ग आहे डांबरीचा मार्ग, त्या रस्त्याने आलात तरी काही हरकत नाही, फक्त थोडासा वळसा घालून यावं लागेल. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागे जे घर दिसतंय त्या घराच्या शेजारून आल्यानंतर ही जी खिंड तुम्हाला दाखवली ती या खिंडीत मी उभा आहे आता. या ठिकाणी बघा, इकडे एक टेकडी आहे आणि या बाजूला एक टेकडी आहे. ही खिंड तिथून दिसत होती आणि इथून पुढं जर बघितलं तर आता उताराचा रस्ता चालू होतोय. त्याच्यामुळे आता आपण लवकरच आश्रमापर्यंत पोहोचू. या ठिकाणापर्यंत यायला 1.5 किलोमीटर झालेले आहेत आणि साधारण 3:30 वाजलेत. 1:30 वाजता निघालो होतो म्हणजे 2 तास लागलेत. जर आरामशीर आलात तर या ठिकाणापर्यंत 2 तासात येत आहे आणि इथून पुढे साधारण अर्धा पाऊण तासाचा रस्ता लागतोय आश्रमापर्यंत पोहोचायला, असं इथले जे रहिवासी होते त्या घरातले त्यांनी सांगितलंय. तर बघूयात ते सुद्धा किती वेळ लागतोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या रस्त्याने आपण आलोय बघा आणि इथं कॉर्नर आहे आणि या कॉर्नरपासून आपल्याला या रस्त्याने पुढे जायचंय. रस्ता चांगला बनवलेला आहे आता. पहिली ही पाऊलवाट सुद्धा नव्हती, त्यावेळेस खरंच अवघड होतं येण्यासाठी, अशी इथली जुनी लोकं सांगतात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. जे परिक्रमावासी रोड मार्गाने आलेत ते बघा या ठिकाणी आपल्याला येताना दिसत आहे. आणि खालून बघा जे घाट असो घाटासारखेच रस्ते बनवलेले ते. हा शेवटचा टप्पा आपण उतरलोत की आपणही त्याच डांबरी रस्त्याला लागतोय. अशा प्रकारे आपण साधारण 2.5 किलोमीटर पूर्ण आश्रमापासून चालून आलोय भाबरीच्या आणि त्यानंतर आपल्याला हे समोर दिसतंय ते आश्रम लागलेला आहे. बघूयात आश्रम जाऊन कसं आहे ते. या रस्त्याने आपण उतरलोय पहाडीवरनं आणि इथे खाली डांबरी रोड लागलाय आणि समोर आश्रम. रामकृष्ण हरी. अशा प्रकारे आपण या आश्रमावर पोहोचलोय. अशा प्रकारचा आश्रम आहे बघा आतमधून. रामकृष्ण हरी, नर्मदे रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या आश्रमावर आपण आलो तर या ठिकाणी आपल्याला आसन लावण्यासाठी जागा नाही असं सांगितलंय. याच्या पुढचा आश्रम 2 किलोमीटरवर आहे, तर जाऊयात पुढे 2 किलोमीटरवरती. पर्याय नाही, काय करणार. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हे आश्रम आहे बघा या ठिकाणी, श्री उत्तम स्वामीजी आश्रम. आता ही पहिलीच वेळ आहे आश्रमामध्ये की आपल्याला व्यवस्था करणं शक्य नाही असं सांगितलंय. आतापर्यंतच्या सगळ्या आश्रमांमध्ये काही ना काहीतरी व्यवस्था करण्यात येत होती. या आश्रमातून बाहेर पडल्यानंतर हा जो उजव्या बाजूला डांबरी रस्ता आहे त्याने आपण जाणार आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर आता या आश्रमातून बाहेर पडून पुढच्या आश्रमात जाण्याचा पडाव आपला चालू झालेला आहे. आज नर्मदा मैयाची इच्छा अशी दिसतेय की आपण जास्तीत जास्त पुढे चालावं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या डांबरी रस्त्याने आता जाऊयात आपण पुढच्या आश्रमावरती.
अशा प्रकारचं जीवनमान या ठिकाणी आहे बघा. छोटी छोटी घरं आहेत डोंगराच्या कडेला, रस्ता डांबरी आहे, अशी घरं आहेत बघा. आणि आपल्याला या डांबरीनेच अजून साधारण 2-2.5 किलोमीटर जायचं आहे असं सांगितलंय. बघूयात त्या आश्रमात पोहोचून. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. खप्परमालची पहाडी चढायला होती पूर्ण, आणि या ठिकाणी बघा या डांबरीने आपण चाललोय तर हा खाली सगळा उतार लागलेला आहे आपल्याला. बहुतेक हा शेवटपर्यंत उतारच असेल, कारण असा गोल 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 फिरून सगळा उतार दिसतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे या डांबरी रस्त्याने पाठीमागच्या थोडेसे चढ थोडेसे उतार करत करत 2.5 किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आश्रम लागलेला आहे. माँ नर्मदा परिक्रमा वासियों के लिए अन्नक्षेत्र, भोजन प्रसादी तथा विश्राम अशा प्रकारचा आश्रम आहे. आणि आश्रमाच्या बाजूला जर बघितलं सुंदर असा परिसर आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या 16व्या दिवसाच्या पडावामध्ये आपण खप्परमाल ही पहाडी चढून जो पहिला आश्रम लागला त्या ठिकाणी व्यवस्था नव्हती, त्याच्यामुळे त्याच्या पुढच्या या 2.5 किलोमीटर पुढे येऊन हे सुद्धा खप्परमालच आहे. या ठिकाणी विश्रामासाठी आज आसन लावलेलं आहे. आजच्या या पडावामध्ये आपला एकूण आजचा प्रवास 16 किलोमीटरचा झालेला आहे. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी नर्मदे हर.